राजकारणात निष्ठेला ज्या पद्धतीने बघितलं जातं किंवा त्याच्याशी छेडछाड होते ती पाहिल्यावर सर्वसामान्य माणूस हा डेफिनेटली थोडा त्रस्त होऊन जातो, त्याला ते आवडत नसतं. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात ज्या काही वर्ष दोन वर्ष महाराष्ट्रात खास करून ज्या घटना घडतायत त्या लक्षात घेता कुणाला धक्का बसला आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. नमस्कार. ashok chavan यांचं भारतीय जनता पक्षातला प्रवेश अजूनही काही दिवस चर्चेत राहणार याबद्दल वाद नाही. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात ज्या काही वर्ष दोन वर्ष महाराष्ट्रात खास करून ज्या घटना घडतायत त्या लक्षात घेता कुणाला धक्का बसला आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. कारण की लोक पक्षात येत आहेत, नवीन पक्षात जात आहेत. हे आयराम गायराम ही जी संपूर्ण संस्कृती जी महाराष्ट्रात फारशी परिचित नव्हती ती जवळजवळ आता आपल्याला अंगवळणी पडल्यासारखी झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या ashok chavan यांच्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाबद्दल जी चर्चा होत आहे त्या चर्चेत राजकीय पदर त्याला जास्ती आहेत, त्याला कंगोरे जास्ती आहेत. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की या सर्व घटनांचा परिणाम समाज मनावर सुद्धा होत असतो आणि खास करून निवडणुका जेव्हा जवळ आलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे तर ह्या सगळ्या निवडणुकीत जे लोक मतदान करणार आहेत, मतदार मतदान करणार आहेत, त्यांच्या मानसिकतेवर किंवा ते या घटनांकडे कसं बघतात याबद्दल आज thanevaibhavच्या अग्रलेखातनं आम्ही थोडंसं उहापोह केलेला आहे. आम्हाला स्वतःला असं वाटतं की मुळात निष्ठा वगैरे हे सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या वैयक्तिक जीवनात सर्वसामान्य माणूस त्याला फार महत्त्व देत असतो. राजकारणात निष्ठेला ज्या पद्धतीने बघितलं जातं किंवा त्याच्याशी छेडछाड होते ती पाहिल्यावर सर्वसामान्य माणूस हा डेफिनेटली थोडा त्रस्त होऊन जातो, त्याला ते आवडत नसतं. राजकारणातल्या लोकांना मात्र ही गोष्ट आपल्या सोयीची असते, स्वार्थाची असते, त्यांच्या राजकीय भवितव्याच्या संदर्भात ती आवश्यक असते आणि त्याचं ते समर्थनही करत असतात. परंतु असं समर्थन सर्वसामान्य माणूस करणार नाही आणि तो करतही नसतो. आणि त्याच्यामुळे ashok chavan यांनी काँग्रेसमधनं भारतीय जनता पक्षात जाणं ह्याचा परिणाम काँग्रेसवर कसा होईल किंवा भारतीय जनता पक्षावर कसा होईल किंवा अन्य पक्षातले लोक जे आहेत ते मतदार आहेत ते कसं बघतील, हे सर्व गोष्टी ज्या आहेत यांची सुद्धा मला असं वाटतं बारकाईने आपल्याला नोंद घ्यावी लागेल. काँग्रेसमधले पुढारी ऑलरेडी बोलायला लागलेले आहेत की ashok chavan यांनी फार मोठी चूक केलेली आहे, भारतीय जनता पक्षात जाऊन ते पळपुटे आहेत वगैरे अशा पद्धतीची सुद्धा विधानं, टीका त्यांच्यावर होऊ लागलेली आहे.
आदर्शचं प्रकरण जे आहे, ज्यामध्ये काही वर्षांपूर्वी ashok chavan यांचं नाव गोवलं गेलं होतं, तर त्या प्रकरणाचं भूत कुठेतरी निर्माण पुन्हा झालंय का आणि त्याच्या संदर्भात ही अतिशय स्वाभाविक अशी ashok chavan यांची प्रतिक्रिया होती काय, अशा संदर्भातली सुद्धा चर्चा सुरू आहे. मला स्वतःला असं वाटतं की हा राजकीय त्याचा जो पटल आहे तो एक त्यातला वेगळा भाग आहे. मुळात आदर्श सारखी प्रकरणं जी आहेत ती सुद्धा सर्वसामान्य लोकांना पटणारी नाही, त्यांच्या ते पचनी पडणारी नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यातनं अशा जर गोष्टी होत असतील तर डेफिनेटली त्याची प्रतिक्रिया जी आहे ती फार वेगळी असणार आहे. त्याच्यामुळे काँग्रेस एकीकडे ashok chavan त्यांना सोडून गेले म्हणून सहानुभूती एक निर्माण करत असेल की बघा भारतीय जनता पक्ष सर्व पक्ष कसा फोडू लागलेला आहे, अशा संदर्भात सुद्धा त्यांची एक प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे. त्या पद्धतीचा प्रचार सुरू झालेला आहे. आपण जयराम रमेश हे जे त्यांचे केंद्रीय मंत्री आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांची जर प्रतिक्रिया पाहिली तर ती आणखीन वेगळी आहे की ते म्हणतात की ashok chavan यांच्यासारखे लोक गेल्यामुळे आता नवीन लोकांना संधी मिळेल. मला असं वाटतं की जयराम रमेश यांनी जे विधान केलेलं आहे तर ते थोडंसं चुकीचं आहे, ह्यासाठी की तुम्हाला नवीन लोकांना संधी देण्यासाठी जुन्या लोकांनी अशा पद्धतीने पक्षांतर करावं याची तुम्ही वाट का पाहता, हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ashok chavan हे गेले काही दिवस अस्वस्थ होते, पक्षांतर ही अशी रातोरात होत नसतात, तर गेले काही दिवस जर ते अस्वस्थ होते तरी देखील ते त्यांच्या नेत्यांना भेटत होते, तर त्यांच्या नेत्यांना समजलं नाही का यांची अस्वस्थता, हा एक प्रश्न आहे. मला असं वाटतं की हे असे अनेक प्रश्न आहेत की जे काँग्रेसने खरं म्हटलं तर सामोरे जायला पाहिजे, त्याच्या संदर्भात चर्चा केली पाहिजे, तशी चर्चा होताना दिसत नाही. हा मुद्दा सुद्धा thanevaibhavच्या अग्रलेखातून आम्ही मांडलेला आहे. भारतीय जनता पक्षात अशा पद्धतीचं इन्कमिंग जे आहे त्या इन्कमिंगचं सुरुवातीला थोडंसं लोकांना कुतूहल आणि कौतुक वाटत होतं, परंतु मला असं वाटतं की कालांतराने भारतीय जनता पक्षाची ही रणनीती जी आहे त्या रणनीतीला फारसा चांगला प्रतिसाद मिळणार नाही, कारण की शेवटी सर्वसामान्य माणसांना राजकारण काय ते फारसं डिटेलमध्ये माहीत नसतं. त्यांचा जो संबंध असतो तो फार वेगळ्या पद्धत किंवा अतिशय वरचेवर संबंध असतो, परंतु जिथे समाजातले काही व्हॅल्यूज म्हणजे निष्ठेसारखी व्हॅल्यू आहे तिथे धक्का जर पोचत असेल आणि तो वारंवार होत असेल तर डेफिनेटली त्या सगळ्या प्रकरणामधली जी सर्व मंडळी असतात त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जनतेचा फार वेगळा होऊ लागतो. आणि हीच चिंता thanevaibhavच्या अग्रलेखात आम्ही व्यक्त केलेली आहे की आगामी महापालिका निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, या सर्व निवडणुकीत या सर्व घटनांचा मना मतदारांच्या मानसिकतेवर परिणाम होणार आहे, त्याचा बरा वाईट परिणाम होत राहणार आहे. तो किती वाईट होईल हे सांगता येत नाही किंवा किती त्याचा फायदा होईल हेही सांगता येत नाही, परंतु ही गोष्ट नक्की की मतदारांच्या मनावर अशा पक्षांतरांचा डेफिनेटली खोलवर परिणाम होत असतो.